लाडकं लाडकं जे सगळं चाललेलं आहे ना, ते अरुणभाई लाडकं लाडकं सगळं लाडक्या खुर्चीसाठी चाललेलं आहे. तुम्ही म्हणाल ते द्यायला आज तयार आहे. चंद्र मागितला तर ते चंद्रही आणतो म्हणतील. हा, तुम्ही म्हणाल हीच टाइम आहे मागायचा, तुम्ही म्हणाल ते द्यायला तयार आहेत. कपडे काढून द्या म्हटले तर तेही देतील, काय प्रॉब्लेम. पण लाडकी खुर्ची आहे, ती खुर्ची मला पाहिजे. आणि त्यासाठी राज्य कोणत्याही थरावर जाऊन राज्याची आर्थिक परिस्थिती काहीही झाली तरी चालेल, पण मला सत्तेवर यायचं, सत्तेवर आल्यावर बघू काय करायचं ते, अशी मानसिकता आहे. आम्हाला एक जबाबदार सरकार महाराष्ट्रात द्यायचं आहे. उद्धव ठाकरे, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या तिघांचं एक जबाबदार सरकार राज्यात धर्माधर्मात जाती जातीत समतोल ठेवेल, प्रत्येकाला जगण्याचा पूर्ण विश्वासाने हक्क देईल आणि महाराष्ट्रातल्या तरुण लहान शाळेत जाणाऱ्या मुलांपासून वृद्धांपर्यंत आपलं हे राज्य आहे आणि सन्मानाने आम्हाला जगण्याची संधी या सरकारने दिलेली आहे, ही भावना पुन्हा एकदा महाराष्ट्रात निर्माण करण्याचं काम आपण सगळे करू.